सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत कॅरन लिवाईन लिखित Hanna ची सुटकेस हे पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. प्राग, जुलै <coughs> जुलै दोन हजार. फ्युमिकोच्या हातात आता दिवसाचे अगदी थोडे तास उरले होते, कारण तिचं जपानचं विमान दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर सुटणार होतं. बसमधून प्रागमध्ये उतरल्या क्षणीच तिनं था टॅक्सी थांबवली. ज्यू संग्रहालय प्लीज, ती धापा टाकत म्हणाली. ती पोचली तेव्हा संग्रहालय बंद व्हायला अगदी थोडाच वेळ उरला होता. रखवालदारानं तिला दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं, पण ते शक्य नाही. उद्या सकाळी मला जपानला परत जायचं आहे. मला मिशाएला हायेकना भेटायचं आहे. काही महत्त्वाची रेखाटनं शोधायला त्यांनी मला मदत केली आहे. रखवालदाराची कशानंच समजूत पटत नाही असं दिसल्यावर तिनं लहानशी थाप मारायचं ठरवलं आणि ठोकून दिलं. त्या माझी वाट पाहतायत. तिला आत प्रवेश मिळाला शेवटी. यावेळी मात्र नशिबानं फ्युमिकोची साथ सोडली नाही. हा एक बाई ऑफिसात होत्या आणि त्यांना Hannaची कहाणी आठवतही होती. फ्युमिको आपल्याला सापडलेल्या सगळ्या धाग्यादोऱ्यांबद्दल सांगत असताना त्या लक्ष देऊन ऐकत होत्या. कुर्ट को कोटाऊशबद्दल मी ऐकलेलं आहे, त्या शांत सुरात म्हणाल्या. फ्युमिकोला खरंच वाटेना, त्यांना शोधण्यासाठी मी तुम्हाला मदत करीन, बाईंनी वचन दिलं. फ्युमिकोकडे अजिबात वेळ नव्हता हे त्यांच्या लक्षात आलं. मिशाएला हायेक एकामागून एक फोन करत होत्या आणि फ्युमिको शांतपणे बसून होती. त्या जिला फोन करत ती व्यक्ती दुसऱ्या कोणाचा तरी नंबर देई. अखेर ज्या कार्यालयात कोटाऊच साहेब कलेचे इतिहासकार म्हणून काम करत होते तिथे फोन लागला. पलीकडून त्या कार्यालयाची सेक्रेटरी बोलत होती. बाईंनी फोन फ्युमिकोच्या हातात दिला आणि ती आपल्याला काय हवं आहे ते सांगायला लागली. त्या सेक्रेटरीची तिला मदत करण्याची तयारी होती, पण थोड्याच वेळात कोटाऊच साहेब कुठे परदेशी जायला निघणार होते. सॉरी, ती म्हणाली, त्यांची भेट होणं अशक्य आहे. त्यांना फोनवर बोलण्यासाठीही वेळ मिळणं शक्य नव्हतं. फ्युमिकोचा पडलेला चेहरा मिशाएला हायेकबाई पाहत होत्या. त्यांनी फोन पुन्हा स्वतःकडे घेतला आणि सेक्रेटरीला विनंती केली, ही तरुण मुलगी किती हताश झालेली आहे याची तुम्हाला कल्पना नाही. उद्या सकाळी तिला जपानला परत जायचं आहे. ही तिची शेवटची संधी आहे. अखेर सेक्रेटरीनं कोटाऊश यांना निरोप देण्याचं मान्य केलं. दोन तास उलटले. बाहेर अंधार पडला होता आणि संग्रहालय तर बंदच झालं होतं. फक्त एक ऑफिसमधला दिवा तेवढा जळत होता. फ्युमिको आणि मिशाएला हायेक तिथे बसून कोटाऊच साहेबांची वाट पाहत होत्या. अखेर कोटाऊच आले. दणकट शरीर प्रकृतीच्या आणि चम चमकणाऱ्या डोळ्यांच्या त्या गृहस्थांकडे सांगण्यासारखं बरंच काही होतं.
मी विमानतळावर निघालोय आणि माझ्याकडे फक्त अर्धा तास आहे. जॉर्ज ब्रॅडी मला आठवतोय तर थेरेजियन स्टार्टमध्ये आम्ही एकाच पलंगावर झोपायचो. थेरेजियन स्टार्टमधल्या त्या ठिकाणी झालेल्या ओळखी सहजासहजी विसरता येत नाहीत. इतकंच नाही तर आमची मैत्री आजही कायम आहे. जॉर्ज कॅनडामध्ये टोरांटोला राहतो. कोटाऊच साहेबांनी चाम चामडी बांधणीची एक छोटी वही बाहेर काढली. त्यांनी ब्रॅडीचा पत्ता लिहून फ्युमिकोला दिला आणि ते हसून म्हणाले, तुम्ही हेच शोधत आहात होय ना मिस्टर कोटाऊच? मी तुमचे आभार कसे मानू? फ्युमिको म्हणाली. Good luck. हॉलोकॉस्टच्या धड्यापासून काही शिकण्याची जपानी जपानी मुलांची इच्छा आहे हे पाहून बरं वाटलं, कोटाऊच म्हणाले आणि आपलं सामान उचलून त्यांनी ऑफिसमधून जवळजवळ उड्डाणच केलं. फ्युमिकोचा चेहरा आनंदानं फुलून आला. तिनं दाखवलेल्या चिकाटीला फळ आलं होतं. तिनं हायेकबाईंचेही मनापासून आभार मानले. दुसऱ्या दिवशी सकाळी फ्युमिको जपानच्या लांबच्या प्रवासाला निघाली. तिचं मन अजूनही उत्तेजितच होतं आणि तिला आतून गुदगुल्या होत होत्या. सेंटरला गेल्यानंतर मुलांना सांगण्यास सांगण्यासाठी ती सगळ्या घडामोडींची मनातल्या मनात उजळणी करत होती. मग हॅनाच्या भावाचा विचार तिच्या मनात आला. आपली स्वतःची तीन वर्षांनी धाकटी असलेली बहीण तिच्या डोळ्यासमोर आली. फ्युमिको नेहमीच तिची काळजी घेई. तिच्यावर उद्या काही संकट ओढवलं तर आपण काय करू याची कल्पना ती करायला लागली. त्या विचारांनाही तिच्या अंगावर शहारा आला. खिडकीतून बघत हॅनाची कहाणी आपल्या मनामध्ये पुन्हा पुन्हा घोळवता घोळवता तासाभरानंतर फ्युमिकोला गाढ झोप लागली. गेल्या अनेक दिवसात तिला अशी झोप घेता आली नव्हती. फ्युमिका फ्युमिको टोको टोकियोला तर पोचली, तर बघूया आता तिथे काय झालं आहे. टोकियो, ऑगस्ट दोन हजार. टोकियोला आल्यानंतर फ्युमिकोनं स्मॉल विंग्सची खास बैठक बोलावली. आपल्या युरोप भेटीचा अगदी बारीक सारीक तपशिलांसह सगळा वृत्तांत तिनं मुलांना सांगितला. सर्वात प्रथम तिनं ती दुःखद बातमी सांगितली. भोवती वर्तुळ करून बसलेल्या मुलांना तिनं शांत आवाजात सांगितलं की हॅना औश्विट्समध्ये मरण पावली. तशी मुलांनी याची कल्पना आधीपासून केली होतीच. पण माझ्याकडे तुमच्यासाठी एक झकास बातमी आहे, फ्युमिको म्हणाली. मुलांचे चेहरे उजळले. हॅनाला एक भाऊ होता आणि तो त्या छळछावणीतून वाचला. हे ऐकल्यावर प्रश्नांचा पाऊस पडायला लागले. तो कुठे आहे? मायकोनं विचारलं. त्याचं वय काय आहे? दुसऱ्या मुलानं प्रश्न केला. हॅनाची सुटकेस आपल्याकडे आहे हे त्याला माहीत आहे का? अकिरानं चौकशी केली. फ्युमिकोनं आपल्याला जे जे माहीत होतं ते सगळं सांगितलं आणि आजच रात्री मी जॉर्जला पत्र लिहीन असं आश्वासन दिलं. पत्राबरोबर आणखी काहीतरी पाठवूया का? मायकोनं विचारलं.
लगेच मोठी मुलं सेंटरच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून बसून कविता लिहायला लागली. मी काय करू? अकिरानं माईकोला विचारलं. हॅनाचं चित्र काढ. पण ती कशी दिसते हे मला कुठे माहीत आहे, तो म्हणाला. तिची कल्पना करून चित्र काढ, माईको म्हणाली.